श्री क्षेत्र रिद्धपूर येथे काशी नदीवर जलसंधारण विभागाअंतर्गत बंधाऱ्याचे अंदाजे 1.25 कोटी रुपयाचे बांधकाम एक महिन्यापूर्वी करण्यात आले आहे. बंधाऱ्याचे बांधकाम करतेवेळी ठेकेदाराने रिद्धपूर शेतशिवारातील काशी नदीला लागून असणाऱ्या शेतात बांधकामाचे साहित्य ठेवले होते. त्यासोबत बंधाऱ्यालागत असलेल्या शेतामध्ये बांधकाम करण्यासाठी वाहनांची मोठ्या प्रमाणात ये जा सुरू होती. ठेकेदाराच्या नियोजन शून्य कारभारामुळे सदर शेत जमिनीत मोठमोठे खड्डे पडले असून सद्यस्थितीत ही जमीन पेरणीलायक राहिली नसल्याची तक्रार शेतकऱ्यांच्या वतीने करण्यात आली आहे. यामुळे संबंधित शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून प्रशासनाने याची नुकसान भरपाई देण्याची मागणी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या वतीने करण्यात आली आहे. या मागणी संदर्भात राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मुद्र व जलसंधारण मंत्री संजय राठोड, राज्यसभा खासदार अनिल बोंडे, आमदार देवेंद्र भुयार, तहसीलदार मोर्शी, उपविभागीय जलसंधारण अधिकारी मोर्शी यांना लेखी निवेदन सादर करून नुकसान भरपाईची मागणी केली आहे. या संदर्भात शासनाच्या वतीने ठोस निर्णय न घेतल्यास आमरण उपोषणाचा इशारा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी दिला आहे. MCN news मराठीकरिता सचिन डवके, मोर्शी तालुका प्रतिनिधी.